अनेकदा आपल्याला वाटतं की एखाद्या आजाराशी आपण लढलो, त्यातून बाहेर आलो की पुन्हा त्रास होणार नाही, पण कधी कधी आयुष्यात अनपेक्षित गोष्टी घडतात. सात वर्षांनी पुन्हा एकदा कॅन्सर ताहिरा कश्यप हिच्या आयुष्यात चालून आलाय. सोशल मीडियावर पोस्ट करत तिनं ही माहिती फॅन्सबरोबर शेअर केली. कोण आहे ताहिरा कश्यप आणि कसा आहे तिचा आत्तापर्यंतचा प्रवास, हेच आपण या व्हिडिओतनं जाणून घेऊयात. नमस्कार, मी देवयानी, तुम्ही बघताय Mumbai Tak. कोण आहे ताहिरा कश्यप? दोन हजार अठरामध्ये ताहिरा कश्यप हिला ब्रेस्ट कॅन्सर झाला होता. सात वर्षांनी पुन्हा एकदा तिला ब्रेस्ट कॅन्सरचं निदान झालंय. आयुष्मान खुरानाची बायको ताहिरा कश्यप एक लेखक आणि दिग्दर्शक आहे. आतापर्यंत तिने चार पुस्तकं लिहिली आहेत. त्यात बेस्ट सेलिंग नॉव्हेल आहे The Twelve Commandments of Being a Woman. त्याचबरोबर तिनं शर्माजी की बेटी नावाच्या चित्रपटाचं लेखन आणि दिग्दर्शन दोन्ही केलेलं आहे. दिग्दर्शक म्हणून हा तिचा पहिलाच फुल फ्लेजेड सिनेमा होता. तिनं तीन शॉर्ट फिल्म्स केलेले आहेत, पिन्नी, टॉफी आणि क्वारंटीन क्रश. याच्या या तिन्ही शॉर्ट फिल्म्सचं जे दिग्दर्शन आहे ते तिने केलेलं होतं. दोन हजार अठरा साली तिला पहिल्यांदा ब्रेस्ट कॅन्सरचं निदान झालं. त्यावेळेला ती आणि Ayushmann Khurrana हे दोघंही दिल्लीत होते. कॅन्सरवर मात करत ताहिरा कश्यपनं कायम तिच्या प्रवासाबद्दल सोशल मीडियावर लिहिलंय, तर त्याचबरोबर जागरूकता निर्माण करण्याचा तिचा कायम प्रयत्न असतो. झायडस लाईफ सायन्सेस या यूट्यूब पेजवरून ती एक ब्रेस्ट कॅन्सरशी निगडीत पॉडकास्ट आहे तो सुद्धा ती चालवते आणि तिने स्वतःचा माय एक्स ब्रेस्ट नावाचा एक पॉडकास्ट आहे तो सुद्धा तिने सुरू केलेला होता. कारण तिला कॅन्सर झाल्यानंतर तिचं असं म्हणणं होतं की आपल्याकडे याबाबतची जी जागरूकता आहे ती नाहीये आणि ती लोकांपर्यंत पोहोचावी याच्यासाठीचा माझा कायम प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न मी कायम करत राहणार आहे. आपल्याकडे स्त्रिया स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष देत नाहीत आणि म्हणूनच ब्रेस्ट कॅन्सरबद्दलचा जो अवेअरनेस आहे तो स्प्रेड करणं खूप गरजेचं आहे आणि तोच माझा प्रयत्न आहे असं ती कायम तिच्या इंटरव्ह्यूजमध्ये सांगत असते. पण यावेळेला म्हणजे वर्ल्ड Health डे हा नुकताच झालेला आहे आणि वर्ल्ड Health डेच्या दिवशीच ताहिरा कश्यपनं तिच्या Instagram पेजवरती एक पोस्ट लिहित असं सांगितलं की तिला पुन्हा एकदा ब्रेस्ट कॅन्सर झालेला आहे किंवा तिचा जो कॅन्सर होता तो परत आलेला आहे सात वर्षांनी. राऊंड टू फॉर मी असं म्हणत तिने जी पोस्ट आहे ती लिहिलेली आहे आणि त्यामध्ये तिने आणखीन एक संदेश जो आहे तो दिलेला आहे. ती नेमक्या या पोस्टमध्ये काय म्हटली आहे तेही आपण बघूयात. Seven year itch or the power of regular screening. It's a perspective. I had to like to go with the latter and suggest the same for everyone who needs to get regular mammograms. Round two for me, I still got this. याचा अर्थ असाच होतो की आत्तापर्यंत सात वर्षांपूर्वी तिला कॅन्सर डिटेक्ट झालेला होता, ब्रेस्ट कॅन्सर, त्याच्यावरती तिने मात केलेली होती आणि त्यानंतर सातत्यानं जे मॅमोग्राम्स आहेत ते ती करत असते. मॅमोग्राम म्हणजे कॅन्सर डिटेक्ट करण्याचं एक स्क्रीनिंग टेस्ट असते, त्याच्यातनं तुम्ही तुमची Health जी आहे ती नीट आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. आणि त्याच्यातच तिच्या असं लक्षात आलं की जो कॅन्सर आहे तो पुन्हा एकदा आलेला आहे आणि तिने ही पोस्ट केलेली आहे. खाली तिने कॅप्शनमध्ये असंही लिहिलेलं आहे की when life gives you lemons, make lemonade. When life becomes too generous and throws them again at you, you squeeze them calmly into your favorite Kala Khatta drink and sip it with all the good intentions, because for one, it's a better drink, and two, you know you will give it your best once again.
Regular screening, mammogram, not shying away from saying it, breast cancer one more time, let's go. Ironically or not, today is World Health Day. Let's do whatever we can in our capacity to take care of ourselves. Gratitude through and through. म्हणजे जसं आपण म्हणलो की तिला सात वर्षांपूर्वी कॅन्सर झालेला होता आणि आता जो कॅन्सर आहे तो परत आलेला आहे, पण तिने ही टेस्ट केली, त्याच्यामुळे तिला लवकर कळलं की त्या कॅन्सरचा जो रिकरन्स आहे तो झालेला आहे. रेडिएशन आणि किमोथेरपी किंवा हॉर्मोनल थेरपीच्या उपचारांनंतरही काही कर्करोगाच्या पेशी जिवंत राहतात, तेव्हा स्तनाचा कर्करोग पुन्हा होऊ शकतो. निदानाच्या वेळी ट्यूमर ॲडव्हान्स स्टेजला असेल तर हे होण्याची शक्यता जास्त असते. कालांतरानं वाढणाऱ्या ट्यूमरमध्ये जेनेटिक बदल होण्याची अधिक शक्यता असते, जे त्यांना स्टँडर्ड उपचारांना प्रतिकार करण्यास मदत करू शकतात. म्हणून लवकर निदान झाल्यास बरं होण्याची जी शक्यता असते ती वाढलेली असते, असं यशोदा मेडिसिटीचे जे रेडिएशन ऑन्कोलॉजीचे उपाध्यक्ष आहेत डॉक्टर गगन सैनी यांनी इंडिया टुडेशी बोलताना असं सांगितलेलं होतं. त्याचबरोबर सी के बिर्ला हॉस्पिटलचे वरिष्ठ ऑन्कोलॉजिस्ट डॉक्टर मनदीप सिंग मल्होत्रा यांच्या मते कर्करोगाची पुनरावृत्ती किंवा रिकरन्स अनेक घटकांवर अवलंबून असतो. कर्करोगाचा प्रकार कुठला होता, म्हणजे hormone positive, H E R two positive किंवा ट्रिपल नेगेटिव्ह, आणि कुठल्या टप्प्यावर त्याचं पहिल्यांदा निदान झालेलं होतं हे महत्त्वाचं आहे. शेवटच्या टप्प्यातील कर्करोग किंवा लिम्फ नोड्समध्ये पसरलेला कर्करोग पुन्हा होण्याचा म्हणजे त्याचा रिकरन्स होण्याचा धोका जो असतो तो जास्त असो असतो असं सुद्धा ते म्हणालेले आहेत. tahira kashyap हिनं एका इंटरव्ह्यूमध्ये जेव्हा तिचा एक्सपिरियन्स पहिल्यांदा ती सांगत होती त्यावेळेला ती असं म्हणाली की सुरुवातीला मला एका ब्रेस्टमध्ये हेवी वाटणं सुरू झालं होतं आणि मग सिक्रिशन व्हायला सुरुवात झाली. साधारण दोन महिने मी ही गोष्ट इग्नोर केली. मला वाटलं की नॉर्मल गोष्टींसारखे जे चेंजेस असतात शरीरात तसं काहीतरी होतंय, पण तो ब्रेस्ट कॅन्सर निघाला. पण मी सुशिक्षित असून सुद्धा जर मी हे इग्नोर करू शकते किंवा मला जर हे काहीतरी रेग्युलर आहे असं म्हणून मी इग्नोर करू शकते तर इतर लोकसुद्धा हे करू शकतात. आणि म्हणूनच आता मी ही माझं मिशन केलेलं आहे किंवा माझा हा एम आहे की जितकं शक्य होईल तितकं मला ब्रेस्ट कॅन्सरबद्दलचा जो अवेअरनेस आहे तो स्प्रेड करायचा आहे, असं ते एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणालेली होती. आणि तेच काम तिच्या सोशल मीडिया पोस्टमधनं आपल्याला सातत्यानं दिसत असतं. आणि आता तिलाच पुन्हा एकदा ब्रेस्ट कॅन्सर झाल्यामुळे ते सुद्धा तिने तिच्या सोशल मीडियामधनं तिच्या फॅन्सबरोबर शेअर केलं आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचबरोबर तुम्हाला जर Health रिलेटेड टॉपिक्सवरती आणखीन माहिती हवी असेल किंवा अशा प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर आम्हाला कमेंट करून ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. असेच व्हिडिओज बघण्यासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका.